लंडनमध्ये चित्रीकरण, धडाकेबाज ॲक्शन सिक्वेन्स, उच्च निर्मिती मूल्य, खडकेबाज संवाद या सर्वांचे मिश्रण करून पुन्हा एकदा YEREYEREPAISA पार्ट टू येत्या नऊ ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. चित्रपटात रंगतदार कथांसह पोट धरून हसायला लावणारे संवाद आणि प्रसंग ट्रेलरमध्ये दिसतात. मराठी चित्रपटात न दिसलेली भव्यता आणि चकाकीतपणाही या चित्रपटात असल्याचे अभिनेते संजय नॉर्वेकर यांनी सांगितले.
स्टोरी वेगळी आहे, पार्ट वनची वेगळी, पार्ट टूची वेगळी आहे. यात भारतातून पळून गेलेला एक बँक बँकेला फसून गेलेला एक माणूस, म्हणजे त्याच्याकडून पैसे रिकवर करायचे असतात मला. ती सुपारी मला माहिती आहे, इंटरनॅशनल सुपारी माहिती आहे. तर हा अण्णा म्हणजे कॅरेक्टर काही स्वतःची टीम गोळा करून एक हॅकर, एक खबरी आणि एक मल्टी वेगवेगळ्या भाषा बोलणारी मुलगी, त्यांना घेऊन तो लंडनमध्ये जातो आणि ते तो मिशन कशा प्रकारे पूर्ण करतो, तो करतो का नाही करत, त्याचं त्याचं काय होतं, हा सगळा प्रवास विनोदी पद्धतीने इथे मांडलेला आहे.
नमस्कार, मी हेमंत ढोमे. YEREYEREPAISA भाग दोन हा चित्रपट नऊ ऑगस्टला चित्रपटगृहात येतोय, जो थिएटरमध्ये जाऊनच बघावा ही माझी नम्र विनंती, कारण चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघावा यासाठी बनवलेला आहे. ह्या चित्रपटाचं जवळपास नव्वद टक्के चित्रीकरण हे लंडनमध्ये झालेलं आहे, लंडन आणि त्याच्या आसपासच्या भागात झालेलं आहे. सो हा चित्रपट खूप मनापासनं आम्ही तुमचं मनोरंजन करण्यासाठी बनवला आहे. या चित्रपटाचा शंभर टक्के हेतू आहे तुमचं मनोरंजन करणं, त्यामुळे चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नऊ ऑगस्टपासनं हा चित्रपट रिलीज होत आहे.
या चित्रपटात अभिनेते संजय नॉर्वेकर, प्रियदर्शन जाधव, अनिकेत विश्वासराव, प्रसाद ओक, पुष्कर श्रोत्री, आनंद इंगळे, मृणाल कुलकर्णी, मृण्मयी गोडबोले, विशाखा सुभेदार, स्मिता गोंदकर अशी दमदार स्टार कास्ट आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाविषयी कुतूहल वाढलं आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.